प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या जीवाला धोका आहे. Tiwsa ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून असं निवेदन पाठवण्यात आलंय. आता या निवेदनात नेमकं काय आहे आणि नेमकी परिस्थिती काय आहे समजून घेऊयात. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आता सात दिवस झालेत. महसूल मंत्री आणि Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या अन्नत्याग आंदोलनात जाऊन बच्चू कडूंची भेट घेऊन मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आलेलं दिसत नाहीये. यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती गठीत करू आणि या समितीचा अहवाल आल्यावर कर्जमाफी करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडूंना दिलं होतं. तर आज बच्चू कडू प्रहारचे प्रमुख पदाधिकारी आणि ज्यांनी ज्यांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय त्यांच्याशी बोलून आंदोलन सोडायचं की पुढे काय करायचं यावर निर्णय घेणार आहेत. आता बोलूयात बच्चू कडूंच्या प्रकृती संदर्भात. तर आठवडाभरापासून अन्नाचा एकही कण पोटात गेला नसल्यानं बच्चू कडूंची प्रकृती खालावली आहे. सात दिवसांपासून बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलन करतायत, त्यामुळे त्यांना आता तात्काळ अतिदक्षता विभागात दाखल करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांना तातडीनं वैद्यकीय उपचाराची गरज असल्याचं सुद्धा Tiwsa ग्रामीण रुग्णालयाच्या अहवालातून तिवसा तहसीलदारांना तसं आवाहन करण्यात आलंय. बच्चू कडू यांच्यावर तातडीनं अतिदक्षता विभागात उपचार केले नाहीत तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो असं सुद्धा Tiwsa ग्रामीण रुग्णालयाच्या अहवालात म्हटलं गेलंय. दरम्यान आज बच्चू कडूंच्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे, त्यामुळे त्यांच्या अन्नत्याग आंदोलन स्थळी सुद्धा दोनशेहून अधिक पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे बच्चू कडू आज काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.